नमस्कार, मी शिवानी गतपुरे. आपण पाहताय satara news. पाहूया दिवसभरात घडलेल्या घटनांचा थोडक्यात पण सुपरफास्ट आढावा.
कोरेगाव येथे शासकीय शाळेत तालुका स्तरावरील कुस्ती स्पर्धेमध्ये 33 किलो वजनी गटामध्ये लासुर्णे गावची जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत इयत्ता 7वीमध्ये शिकत असलेली विद्यार्थिनी पैलवान संस्कृती सावंत हिने प्रथम क्रमांक पटकावला आणि 42 किलो वजनी गटामध्ये पैलवान आरोही कुंभार हिने प्रथम क्रमांक पटकावला. वस्ताद सुनील कदम तात्या व वस्ताद संभाजी जाधव तात्या व पैलवान प्रशांत उबाळे तसेच तालीम संघ शिरडोन यांचे मनापासून आभार. पुढील जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी मनापासून हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. ही स्पर्धा DP Bhosale महाविद्यालय कोरेगाव येथे उत्साहात संपन्न झाली. कटगुण तालुका खटाव येथील पिंकी जाधव खून प्रकरणातील संशयित पती विनोद जाधव यास पुसेगाव पोलिसांनी गुरुवारी न्यायालयात हजर केले असता त्याला 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. चारित्र्याच्या संशयावरून विनोदने पिंकीच्या डोक्यात लोखंडी रॉड मारून खून केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. बुधवारी दुपारी कटगुण येथील विनोद जाधव यांनी स्वतः पोलीस ठाण्यात येऊन पत्नी पिंकीच्या डोक्यात रॅड मारल्याने ती रक्ताच्या थारोळ्यात पडली असल्याचे सांगितले होते. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी पोहोचून पिंकीला पुसेगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचे घोषित केले आहे. सातारा जिल्ह्यातील गुन्हे तपास आणि उत्कृष्ट कारवाईबाबत दर महिन्याला होणाऱ्या आढाव्यात म्हसवड पोलीस ठाण्याने तब्बल 4 पुरस्कार पटकावले आहेत. या यशामागे ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांचे नेतृत्व आणि ठाम कार्यपद्धती महत्त्वाची ठरली आहे. ऑगस्ट महिन्यात सोनवणे यांनी आपल्या पथकासह महिलांविरोधातील गुन्ह्यांवर वेगवान कारवाई करत अवघ्या 24 तासात गंभीर गुन्ह्यांचा तपास पूर्ण करून दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केले. ही कारवाई जिल्ह्यात आदर्श ठरली असून तसेच डायल 112 वर मिळालेल्या माहितीच्या आधारे चंदनाच्या झाडाची चोरी करणाऱ्या आरोपींना पकडून 1,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात त्यांनी यश मिळवले. त्याचबरोबर सोनवणे यांनी शाळा आणि महाविद्यालयांना भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. मुलींच्या सुरक्षिततेसाठी गुड टच बॅड टच या विषयावर मार्गदर्शन तसेच रोड रोमियोंविरुद्ध कारवाई आणि छेडछाड थांबवण्यासाठी जनजागृती अशा उपक्रमांमुळे म्हसवड ठाण्याला सर्वोत्कृष्ट महिला पथदर्शी प्रकल्पाचा पुरस्कार मिळालेला आहे. साताऱ्यात महावितरण विभागाने बसाबा पेठेत रस्त्याकडील झाडांच्या फांद्या तोडून भर रस्त्यावर टाकलेल्या आहेत. त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत असून अपघाताची शक्यता आहे. सातारा पालिकेची कोणतीही परवानगी न घेता महावितरण विभागाच्या सुरू असलेल्या मनमानी कारभाराविरोधात नागरिकांच्यातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. या आशयाची बातमी काल सातारा न्यूजने प्रसिद्ध केली होती. या बातमीची दखल घेत आज या रस्त्यावरील महावितरणाने तोडलेल्या झाडांच्या फांद्या उचलून नेऊन हा रस्ता वाहतुकीस खुला करण्यात आलेला आहे. त्यामुळे बसाबा पेठेतील नागरिकांनी सातारा न्यूजचे आभार मानलेले आहेत.
साताऱ्यातील सिव्हिल हॉस्पिटल येथे दोन गटात झालेल्या राड्याप्रकरणी शहर पोलीस ठाण्यात 20 जणांवर गुन्हा दाखल झाला असून या प्रकरणी पोलीस हिरालाल पवार यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. सुनील खवळे, अशोक पिटेकर, सूरज गायकवाड, अनिल खवळे, अशोक खवळे, सागर खवळे, अर्जुन खवळे, राहुल जाधव, राजू जाधव, सनी जाधव, अर्जुन खवळे, विकी खवळे, विनोद जाधव, गोरख दांडे, राहणार नामदेवाडी झोपडपट्टी सातारा यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला असून ही घटना दिनांक 17 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7:30 वाजता सिव्हिलमध्ये घडली आहे. संशयितांनी एकमेकांच्या गचुंड्या धरून लाकडी दांडके, दगड फेकून एकमेकांना मारहाण केली. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. नुकत्याच चालू होणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवामध्ये श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने दुर्गामाता दौडचे आयोजन करण्यात आले होते. तरी या दुर्गामाता दौडमध्ये जास्तीत जास्त बंधू आणि भगिनींनी सहभागी व्हावे असे आवाहन देखील श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे सातारा विभाग प्रमुख अभिजित बारटके यांनी केले आहे. त्याचबरोबर या नवरात्र उत्सवामध्ये काही लोकांकडून गरबा व दांडिया महोत्सवाचे आयोजन केले जाते. देशातील काही प्रांतांमध्ये नवरात्र उत्सवामधील दांडिया हा एक उपासनेचा भाग मानला जातो. मात्र आपल्या या ठिकाणी काही आयोजकांकडून या दांडिया उत्सवाला व्यावसायिक स्वरूप दिले जात आहे. त्यामुळे महिला भगिनींच्या छेडछाडीचे प्रकार तसेच इतर गैरकृत्यांना प्रोत्साहन मिळत असल्याचा आरोप करत श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानी यांनी अशा दांडिया महोत्सवांवर बंदी घालावी अशी मागणी केली आहे. सातारा येथील शाही दसरा महोत्सवास राज्य महोत्सव दर्जा देण्याबाबत सातारा जिल्ह्यातील आमदार भाजपा जिल्हाध्यक्ष डॉक्टर अतुल भोसले, आमदार मनोजदादा घोरपडे, आमदार महेश शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री devendra fadanavis साहेब यांच्याकडे मागणी केलेल्या मागणीचे पत्र घेऊन महायुतीचे सातारा जिल्हा समन्वयक श्री सुनील काटकर तात्या आज मुख्यमंत्री श्री devendra fadanavis यांना भेटले असता त्यांनी या महोत्सवास तत्काळ राज्य महोत्सव दर्जा देण्याची ग्वाही दिली आहे. सातारा जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त मानल्या जाणाऱ्या खटाव तालुक्यामध्ये काल मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. या पावसामुळे येरळा नदीवरील पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे मायणी निमसोड रस्ता तात्पुरता बंद करण्यात आलेला आहे. पुराच्या पाण्यामध्ये कोणी शिरू नये असे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सातारा शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यास त्यावर कसे नियंत्रण मिळवता येईल या पार्श्वभूमीवर शाहूपुरी पोलीस ठाणे व दंगा काबू नियंत्रण पथकाच्या वतीने आज राजवाडा बस स्थानक परिसरामध्ये मॉकड्रिल घेण्यात आले. पोलिसांनी अचानक घेतलेल्या या मॉकड्रिलमुळे काही नागरिकांची तारांबळ उडाली. मात्र वस्तू येथे नाही कळताच नागरिकांनी देखील सुटकेचा निश्वास सोडला. माण तालुक्यातील कुकडवाड परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे कुकडवाड, पुकळेवाडी, मानेवाडी, मायणी मार्गावरील घाडगे वस्तीजवळील पूल वाहून गेला असून या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. यामुळे मायणी म्हसवड रोडवरील वाहतूकही ठप्प झाली असून नागरिकांनी या मार्गावरून प्रवास करू नये असे प्रशासनाने आवाहन केले आहे.
सध्या कराडमध्ये कोल्हापूर नाका ते नांदलापूरपर्यंत सहा पदरी पुलाचे बांधकाम चालू आहे. पुलाच्या खाली कराड शहराच्या आतमध्ये जाण्यासाठी बरेच नागरिक वाहतुकीसाठी या सर्व्हिस रस्त्याचा वापर करतात, तर काही जण चालण्यासाठी ड्रेनेजवरील फुटपाथचा वापर करतात. या रोडवर नागरिक, लहान मुले, आबालवृद्ध यांची वर्दळही खूप असते. या पुलाच्या बांधकामासाठी 2 वर्षाची मुदत होती, तरीही बांधकाम अजून संथगतीने चालू आहे. संगम हॉटेल ते चॅरिटेबलला जाणाऱ्या सर्व्हिस रोड नजीक असलेल्या बंदिस्त गटारावरील जे बांधकाम आहे ते बऱ्याच ठिकाणी तुटलेले असल्याचे निदर्शनास येत आहे. काही ठिकाणी या ड्रेनेजवरील सर्व झाकणे गायब झालेले असून हायवे रस्ते विभागाचे याकडे अक्षम दुर्लक्ष होतानाचे चित्र आहे. सध्या परतीच्या पावसाने धुमाकूळ घातला असून त्यामुळे या गटारामधील घाण रस्त्यावर पसरत आहे. पाण्याचा अंदाज न आल्याने अपघाताचीही शक्यता नाकारता येत नाही. तरी संबंधित विभागाने तत्काळ यावर उपाययोजना कराव्यात अशी मागणी कराडकर करत आहेत. कराडमधील संत तुकाराम हायस्कूलमधील आर्थिक दुर्बल विद्यार्थ्यांना शिवसेनेचे नेते राजेंद्रसिंह यादव यांच्याकडून सायकल व शिक्षण साहित्यांचे वाटप करण्यात आले. फलटण तालुक्यात लाखो रुपयांच्या बनावट खत विक्रीची खमंग चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू असून यामध्ये जिल्ह्यातील कृषी विभागातील एका अधिकाऱ्याने कारवाईचा बडगा दाखवून मोठा आर्थिक झोल केल्याच्या चर्चेला उधाण आले आहे. फलटण तालुक्याच्या पश्चिम भागातील एका गावात तुळजापूरच्या देवीच्या नावे असलेले कृषी दुकान हे बनावट खत विक्री रॅकेटचे केंद्रबिंदू बनलेले आहे. 20 लाखांचा झोल करून हे प्रकरण दाबल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. साखरवाडी तालुका फलटण येथील मुख्य बाजारपेठेतील रस्त्याची दुरावस्था झाली असून गेले कित्येक वर्ष गावातील हे अंतर्गत रस्ते करण्यात आले नाहीत. यामुळे पावसाळ्याच्या दिवसात रस्त्यांना मोठे खड्डे पडून वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. यासाठी त्वरित दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. औंध येथील राजा श्रीपतराव भगवंतराव महाविद्यालयात श्रीमंत चारुशीला राजे स्पर्धा परीक्षा व रोजगार मार्गदर्शन केंद्र व अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने औंध शिक्षण मंडळाच्या व्हाईस चेअरमन श्रीमंत चारुशीला राजे पंतप्रतिनिधी यांच्या वाढदिवसानिमित्त पदवीनंतरच्या करिअरच्या संधी या विषयावर कार्यशाळेचे आयोजन केले होते. कार्यशाळेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य सुशील यादव, YC college Satara येथील स्पर्धा परीक्षा केंद्राचे समन्वयक होते. कार्यशाळेत संस्थेचे विश्वस्त हनुमंतराव शिंदे, राजेंद्र माने, सचिव माननीय प्रदीप कनसे, सहसचिव संजय निकम व दीपक करपे, प्राचार्य डॉक्टर श्रीकांत भंडारे, सर्व विद्याशाखांचे प्रमुख व विद्यार्थी उपस्थित होते. फलटण येथील गोविंद मिल्कचा तिसरा वर्धापन दिन अनंत मंगल कार्यालय येथे महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीत पार पडला. 2 दिवस चालू असणाऱ्या या उत्सवात गोविंद मिल्कशी निगडीत असणाऱ्या 25,000 शेतकऱ्यांनी आपली उपस्थिती नोंदवली व उत्साहाने सहभाग केला. गोविंद मिल्कचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांचा यावेळी सौ शिवांजली राजे नाईक निंबाळकर व संजीव राजे नाईक निंबाळकर यांच्या वतीने सत्कार करण्यात आला.
कोळकी फलटण येथील माजी पंचायत समिती सदस्य सचिन रणवरे यांचे वडील प्राचार्य रणवरे सर यांचे नुकतेच दुःखद निधन झाले. सर्व क्षेत्रातील विविध मान्यवरांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. प्राचार्य रणवरे सर हे जय भवानी हायस्कूल तिरकवाडी येथे आपल्या शैक्षणिक क्षेत्रातील उत्कृष्ट योगदानामुळे संपूर्ण सातारा जिल्ह्यात त्यांना एक आदर्श प्राचार्य म्हणून ओळखले जात होते. या दुःखद निधनामुळे फलटण तालुक्यातील सर्व नागरिकांनी हळहळ व्यक्त केली आहे.
पंतप्रधान narendra modi यांच्या वाढदिवसापासून ते महात्मा गांधीजी यांच्या जयंतीपर्यंत असा राष्ट्रनेत्याचा वाढदिवस ते राष्ट्रपिता यांची जयंती असा सेवा पंधरवडा महाराष्ट्र राज्यामध्ये राबवला जात असताना भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने साताऱ्यात नमो युवा रन व एक्स्पोचे आयोजन करण्यात आले आहे. 20 सप्टेंबर व 21 सप्टेंबर रोजी हे कार्यक्रम होणार असून याची माहिती भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे सातारा जिल्हाध्यक्ष चिन्मय कुलकर्णी यांनी बोलताना दिली आहे. साताऱ्यात चालू असलेल्या मेडिकल कॉलेजच्या कामाची पाहणी आज मंत्री शंभूराज देसाई यांनी केली. यावेळी मेडिकल कॉलेजचे अधीक्षक अभियंता यांच्याकडून चालू असलेल्या कामाची माहिती घेत पुढे करण्यात येणाऱ्या कामासंदर्भात माहिती जाणून घेतली. यावेळी बोलताना मंत्री शंभूराज देसाई म्हणाले, लवकरच सातारकरांच्या सेवेत 500 खाटांचं मेडिकल कॉलेजचं रुग्णालय तसेच सुसज्ज असं मेडिकल कॉलेज येत्या वर्षभरात उपलब्ध होईल. अपूर्ण कामांसाठी लागणाऱ्या निधीसाठी मी प्रयत्न करीन अशी ग्वाही सुद्धा दिली.
या होत्या आज दिवसभरात घडलेल्या घटना. अशाच घटना जाणून घेण्यासाठी पाहत रहा satara news.